सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
संत श्री ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यासाठी जिल्हा प्रशासन सज्ज असून पालखी मार्गावर वारकऱ्यांसाठी सर्व सोयी उभारण्यात आल्या आहेत आणि या पालखी सोहळ्याच्या तयारीची पाहणी जिल्हाधिकारी जितेंद्र डूडी यांनी केली आहे. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी यशने नागराजन आणि वाईचे प्रांताधिकारी राजेंद्र जाधव, फलटणचे प्रांताधिकारी सचिन ढोले, फलटणचे उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल धस, तहसीलदार डॉक्टर अभिजित जाधव, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर युवराज करपे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर महेश खलिपे, पाणी आणि स्वच्छता विभागाच्या उपमुख्य अधिकारी क्रांती बोराटे, सहाय्यक पशुसंवर्धन आयुक्त विजय पवार यांच्यासह संबंधित अधिकारी उपस्थित होते. पालखी मार्गावर वारकऱ्यांसाठी सर्व चांगल्या सुविधा उभारण्याच्या सूचना देऊन जिल्हाधिकारी म्हणाले, सुविधा कोठे उपलब्ध आहेत याची माहिती देणारे तसेच डिजिटल स्क्रीन सर्व ठिकाणी लावाव्यात, तसेच पालखी मार्गावरील सर्व हॉटेल आणि मंगल कार्यालय येथील शौचालय वारकऱ्यांसाठी खुली ठेवण्याचे आदेश देण्यात यावेत. पालखी मार्गावरील प्रत्येक गावात शौचालय बांधण्यासाठी जागा निश्चित करावी, अशा सूचना त्यांनी यावेळी दिल्या. यावेळी जिल्हाधिकारी श्री डुडी यांनी लोणंद, नीरास्नान, तरडगाव, फलटण या ठिकाणच्या पालखी तळांची पाहणी केली आहे.
आज थोडासा पाऊस झाला. आपण थोडे एक बिल्डिंग पाडून एक एकर वाढवले, साडेपाच एकर सर होते आता ते. फक्त तर त्यांचा एक कन्सर्न होता की जे दर्शन आपण थोडे एक बिल्डिंग पाडून एक एकर वाढवले, साडेपाच एकर सर होते आता ते. फक्त तर त्यांचा एक कन्सर्न होता की जे दर्शन झाल्यानंतर रांग जी येते.
वेगवेगळे गाव आहे ना, ते प्रत्येक ठिकाणी शौचालय निर्माण इलेक्ट्रिसिटी एम एस वाले कोण
आहेत सर. हो हो मॅम, मोठे करतात.
पिछली बार आपने लगाया था ना?
सन्मान करत असतो.
आम्हाला
हायवेला सुद्धा.
सबमिट केलं ना हेडमधून.
फॉरेस्ट इथं आलो. इथं आपला माऊलींची इथं इथं लोकेशन हे समोर त्यांचं याच्या आजूबाजूला असं टेंट्स लागतील सर.
हे त्यांना लागते.
सोळा दिंडी प्रमुखांना आपण सगळ्या देणार, आपल्या अधिकाऱ्यांना देणार, ई ओ सी सेंटरवरती देणार, पत्रकारांना लागले.
दिंडी प्रमुखांना लागते.
पाच डी वाय एस पी, साधारणतः सतरा पी I, सत्याहत्तर P S I P I, साधारणतः सहाशे पंचवीस पुरुष कर्मचारी, शंभर महिला कर्मचारी आणि एक हजार होमगार्ड.
होमगार्ड बाहेरचे जिल्ह्याचे.
बाहेरचे जिल्ह्यात आपले प्लस बाहेर.
आपल्याकडे किती आहे?
आपल्याकडे साधारणतः एक पाचशे सहाशे बाकी बाहेर. आणि त्या व्यतिरिक्त कोल्हापूर आणि सांगलीचा पण आपल्याला बंदोबस्त. आणि यावेळेस फर्स्ट टाइम आपण डिजिटल हजेरी करतो, म्हणजे त्या कॉर्डिनेट्सला जाऊनच त्यांनी हजेरी होणार त्याची, तो जागा सोडणार नाही, त्यामुळं बंदोबस्तही थांबून राहील यावेळेस.
पिण्याचे पाणी त्या भरला तुमचा ना?
हा, नाही, पुणे ग्रामीणनी पण केलंय आणि आपण पण.
टँक भरला ना?
आणि आता तीन तारखेला सोडणार होते, पाच तारखेपर्यंत येईल पाणी.
टँक भरला होता ना? त्याचं टेस्टिंग केलं आहे? टेस्टिंग कुठे केलं?
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.